नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत पावसाळ्यातील रानभाज्याचे दोन प्रकार. ते कोणकोणते आहे हे बघूया. ह्या भाज्या खूप स्वास्थ्यवर्धक असतात, तर त्या कशा बनवायच्या हे बघूया. रानभाजीचा पहिला प्रकार आपण बघणार आहोत, ती म्हणजे घोळभाजी. ही भाजी कशी करायची हे बघूया. तर चला,
आपल्याला घोळभाजी करण्याकरता इथे घोळ घेतलेली आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे. भाजीच्या फोडणीसाठी इथे आपल्याला मिरची, लसूण, कांदा, मिरची लसूण याची पेस्ट करून घ्यायची आहे. कांद्याला बारीक चिरून घ्यायचं आहे.
इथे मी दगडी खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे.
भाजीकरता आपल्याला भिजवलेली मूग डाळ पाहिजे आहे. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे आपलं. यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. आपली जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये आपण मिरची लसूण याचं पेस्ट टाकायची आहे. इथे आता आपलं मिरची आणि लसूणची पेस्ट झालेली आहे. यात कांदा घालायचा आहे. आपण हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. याचा कलर बदलू द्यायचा नाही, पण याचा कच्चेपणा जातपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे छान. इथे आता आपला कांदाही छान झालेला आहे, याचा कच्चेपणा दूर झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हळद घालायची आहे. किंचित मी बेडगी मिरची टाकत आहे याच्यामध्ये कलरसाठी. आणि यामध्येच आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये बेडगी मिरची नाही टाकली तरी चालेल. मीठ टाकत आहे मी चवीनुसार. पालेभाज्यामध्ये मीठ कमीच घालायचं आहे. आता इथे आपण मुगाची डाळ घालायची आहे आणि याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी शेंगदाण्याचा कूटही घालू शकता, पण शेंगदाण्याचा कूट आपल्याला भाजी झाल्यानंतर घालावं लागते. मुगाची डाळ पहिले शिजवावं लागते आपल्याला. तर इथे मी मुगाची डाळ छान परतवलेली आहे.
यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. फक्त हे डाळ शिजेपर्यंत आपल्याला फक्त पाणी घालायचं आहे, थोडंसंच, जास्त पाणी नाही घालायचं आहे. आता इथे आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि याला बिलकुल मंद गॅसवर डाळ शिजू द्यायची आहे. इथे थोडा वेळ झालेला आहे. आता आपण बघूया आपली डाळ शिजली की नाही ती. इथे आपली डाळ छान शिजलेली आहे. यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि छान तेल सुटलं आहे आजूबाजूला. तर आता याच्यामध्ये आपण भाजी घालून घ्यायची आहे घोळची. आणि भाजी घालताना गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे. इथे मी सगळी भाजी घालून घेते. इथे आपण सगळी भाजी घालून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला कमी होतपर्यंत परतून घ्यायची आहे छान. आता आपली भाजी कमी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. मी छान परतवलेली आहे. आता इथे आपण परत झाकण ठेवून दिलेलं आहे आणि याला काही वेळ शिजू द्यायचं आहे भाजीसहित. इथे थोडा वेळ झालेला आहे. आपण बघूया आपली भाजी शिजली की नाही ती. इथे आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. तर अशा तऱ्हेने तयार झालेली आपली चविष्ट आणि पौष्टिक घोळभाजी. ही भाजी खायला जेवढी टेस्टी वाटते तेवढी बनवायला सोपी आहे.
आता आपण बघणार आहोत पावसाळ्यातील रानभाजीचा दुसरा प्रकार, ती म्हणजे आलू चवळीची भाजी. ही भाजी कशी करायची हे बघूया. तर चला.
इथे आपल्याला आलू चवळीची भाजी करण्याकरता इथे मी चवळीची भाजी घेतलेली आहे. याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे मी चवळीची भाजी स्वच्छ धुवून पाणी निथळायला ठेवलेलं आहे. आपल्या भाजीतलं पूर्णपणे पाणी निथळलेलं आहे. याला आपण आता बारीक चिरून घेतलेलं आहे किंवा तुम्ही हाताने तोडू शकता. ओबडधोबड चिरून घ्यायचं आहे. इथे आपण बटाटे घेतलेले आहे. बटाट्याचे सालं काढून घ्यायचे आहे आणि बारीक चिरून घ्यायचं आहे.
फोडणीसाठी इथे लसूण, लाल मिरच्या आणि कांदा बारीक चिरून घ्यायचे आहे, मिरची पण बारीक चिरून घ्यायची आहे आणि लसणाचे सालं काढून याला ठेचून घ्यायचं आहे. इथे आपण आलूचे सालं काढून छान बारीक त्रिकोणी कापून घेतलेले आहे. खूप बारीक चिरायचे नाही आहे, खूप मोठे चिरायचे नाही आहे, मीडियम आकाराचे चिरून घ्यायचे आहे. आणि हे आलू आपल्याला बारीक चिरून पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे, म्हणजे ते काळे पडणार नाही. इथे आपण फोडणी करता लाल मिरची चिरून घेतली आहे, लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करायची आहे. इथे मी फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. आपलं जिरं फुललं की त्यानंतर त्यामध्ये लसूण घालायचं आहे आणि लसूण भरपूर घालायचं आहे. पालेभाज्यामध्ये लसूणचा स्वाद खूपच छान वाटतो. आपला लसूण झालेला आहे थोडंसं आपण यामध्ये या सुक्या लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहे. याला एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे छान. तुम्ही या सुक्या लाल मिरच्याच्या जागी तुम्ही हिरव्या मिरच्या पण घालू शकता. आपल्या मिरच्याही झालेल्या आहे. यामध्ये कांदा घालायचा आहे. इथे आता कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला, याचा कच्चेपणा जातपर्यंत मी छान परतून घेते. इथे आता आपला कांदाही झाला आहे छान, हलकासा तांबूस कलर आलेला याला. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. इथे हळद घालायची आहे आणि किंचित मीठ घालायचं आहे. पालेभाज्यामध्ये मीठ कमीच घालायचं आहे. आता यात आपण हे बटाटे घालून घ्यायचे आहे. याला छान परतून घ्यायचं.
आपण छान परतून घेतले आहे. आता हे आपल्याला बटाटे शिजण्याकरता ठेवून द्यायचं आहे. मी 5 मिनिटे याला शिजू देते. इथे आता आपण झाकणवर पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपले बटाटे जळणार नाही. आणि अधेमध्ये याला परतत राहायचं एक एक मिनिटांनी आणि छान शिजू द्यायचं बटाटे. मी छान बटाटे शिजवून घेते. इथे आता बघूया आपण आपले बटाटे शिजले की नाही ते. आपण हे बटाटे अधेमध्ये परतले आहे छान. झाकण काढून आपण थोड्या थोड्या वेळाने परतून घेतलेले आहे, चेक केलेले आहे. आपले बटाटे छान शिजलेले आहे. आता इथे यामध्ये आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे. ही थोडी थोडी घालून परतवायची आपल्याला, हे आपोआप कमी होते. इथे मी परतवताना गॅस आपला मोठा केलेला आहे. ती भाजी थोडी थोडी टाकत जायची आणि परतवत जायचं. असं करून मी सगळी भाजी टाकून देते. आता इथे आपण ही भाजी छान परतवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण कमी झाली आहे. आता याला फक्त आपल्याला 2-3 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण भाजी आपली शिजून जाते. इथे 2-3 मिनटं झाले आहे. आपण बघूया आपली भाजी शिजली की नाही ती. बघू शकता आपली भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायची आहे. मी गॅस बंद केलेली आहे.
तर अशा तऱ्हेने तयार झालेली आपली आलू चवळीची भाजी. तुम्ही याला आलू चवळीची भाजी म्हणा किंवा बटाटे चवळी म्हणा, बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी वाटते. आणि तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.